पडळ येथे राजस्व अभियानाचे शिबिर यशस्वी, एक हजार सहाशे अठरा दाखल्यांचे वाटप. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत पन्हाळा तहसील कार्यालयाच्या वतीने मौजे पडळ, तालुका पन्हाळा येथे भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांना विविध शासकीय दाखले उपलब्ध करून देत प्रशासकीय सेवांचे घरबसल्या समाधान मिळावे या हेतूने घेतले गेलेले हे शिबिर अत्यंत यशस्वी ठरले. पन्हाळ्याचे उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तहसीलदार माधवी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या शिबिरात एक हजार सहाशे अठरा दाखले निर्गत करण्यात आली. ही एक उल्लेखनीय कामगिरी ठरली. जात, उत्पन्न, रहिवाशी, निवासी प्रमाणपत्र यासह विविध प्रकारचे दाखले या शिबिरात नागरिकांना तात्काळ मिळाले. कार्यक्रमास नायब तहसीलदार रोहिणी गायगोपाल, सरपंच पडळ तसेच सरपंच येवलूज यांची उपस्थिती लाभली. शिबिरास पडळ मंडळातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मंडल अधिकारी संतोष कुमार वाळके व ग्राम महसूल अधिकारी एम एस पाटील यांनी शिबिराच्या यशस्वी आयोजनात मोलाची भूमिका बजावली. याशिवाय ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व महसूल विभागातील सर्व कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतल्यामुळे कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावी झाला. राजस्व प्रशासन जनतेच्या दारी आणण्याचा उपक्रम खऱ्या अर्थाने पडळ येथे यशस्वी ठरला असून नागरिकांनी शासनाच्या या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. जांभळी कासारी न्यूजसाठी पडळहून राम करले.